आता एक नवीनच ट्रेंड निघालेला आहे. आपल्या कीर्तनाची अपमान करण्याचा चंगच जणू या तरुण पिढीने बांधला की काय. आपल्या कीर्तनाची परंपरा, या पवित्र परंपरेला लांछनास्पद अशा प्रकारचे गैरकार्य आजची नवीन तरुण पिढी करीत आहेत. किर्तन संपले ना, मग रात्री काही टवाळखोर पोरं आपलीच ते ट्रॅक्टरवरती यायचे, मोटारसायकलवरती यायचं, कारमधून यायचे, ते पोत्याची गोदडी डोक्याला फेटा म्हणून काहीतरी बांधायचं, फाटके तुटके पॅन्ट्स घालून हातामध्ये विणा घ्यायचं, पाश्चिमात्य संगीत लावायचं, हार काय घालायचं आणि आपल्याच पवित्र कीर्तनाची विटंबना करायची, काहीतरी वेडेवाकडे म्हणायचे, रील्स बनवायचे, कॉमेडी करायचे. अरे मेल्यानो, अख्ख्या जीवनाची तुमच्या कॉमेडी झाली मुलानो. कोणी मुली देईनात असे केल्याने. काहीतरी चांगल्या कामासाठी वेळ घालवा, जेणेकरून तुमचा उद्धार होईल, तुमच्या कुळाचा उद्धार होईल, गावचा उद्धार होईल, देशाचा, राज्याचा उद्धार होईल. अशा प्रकारचं कार्य करा. कॉमेडी करण्यासाठी बरेच आहेत ना विषय, इकडे कशाला या पवित्र कीर्तनाची रील्स कॉमेडीच्या रूपाने बनविता तुम्ही? म्हणून प्रत्येक सप्ताहातील कार्यकर्त्यांना, माझ्या बंधूंना कळकळीची विनंती करून सांगतो की असे प्रकार तुम्ही थांबवायला पाहिजे. जे मुलं किर्तन संपल्यानंतर महाराज म्हणून येतात, त्यांचे विनेकरी होतात, काही हार घालतात, कॉमेडीच्या रूपाने रील्स बनवित आहेत, अशा लोकांना, अशा मुलांना पाहता क्षणीच त्याच ठिकाणी शिक्षा करायला पाहिजे. आपला पवित्र धर्म, आपली पवित्र संस्कृती, आपली पवित्र परंपरा, आपले पवित्र धर्मग्रंथ, कीर्तनाची गादी ही पवित्र नारदाची गादी आहे. या नारदाच्या गादीचा कोणीही अपमान करू नका. बऱ्या बोलाने तुम्ही ऐकलो तर ठीक, नाहीतर त्या त्या गावातील कार्यकर्ते अशा कीर्तनाच्या नारदाच्या गादीला, पवित्र गादीला जर तुम्ही लांछनास्पद रील्स बनवित असाल तर त्या त्या गावातील नाहीतर दुसऱ्या गावातील कार्यकर्ते येऊन तुम्हाला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाहीत. तेव्हा कीर्तनाची कॉमेडीयुक्त जो आताचा जो ट्रेंड चाललेला आहे, गोधडी गुंडाळून घ्यायची धोतर म्हणून, डोक्याला काहीतरी गुंडाळून घ्यायचा फेटा म्हणून, कशाचा तरी हार घालायचा, माईक घ्यायचं, वेडेवाकडे हास्य करायचे, बोलायचं, हे काय चाललंय आपल्या या ज्ञानोबा रायांच्या भूमीमध्ये, तुकाराम महाराजांच्या कर्मभूमीमध्ये? कुठे नेऊन ठेवला आहे आपला धर्म? कुठे नेऊन ठेवलात तुम्ही नारदाच्या कीर्तनाची गादी? तेव्हा जास्त बोलण्यात अर्थ नाही आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा असा लांछनास्पद प्रकार थांबला पाहिजे. रामकृष्ण हरी.